सभाई अभ्यंतरं प्रतिक्रियतम. ठेवून द्या खाली. हातामध्ये अक्षता घ्यायच्या. हे सर्व नारळ मांडल्यात, फळं मांडल्यात, केळं मांडल्यात, त्या सर्वांच्यावरती तिथूनच अक्षता सोडायच्या आणि नमस्कार करायचा. हर ओम श्री विडा देवताभ्यो नमः आवाहयामि स्थापयामि पूजयामि.
हे असं टाक नुसतं स्वप्न, असं असं टाकू नुसतं, असं वरण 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 वरण.
हर ओम पूगी फलसमायुक्तं नागवल्ली दलितं कर्पूरचूर्णसयुक्तं तांबूलं प्रतिगृह्यताम् इति श्री महाविडा देवताभ्यो नमः.
हां, अरे असं
नारळ देवताभ्यो नमः आवाहयामि स्थापयामि पूजयामि. प्रार्थनापूर्वक नमस्कारं करोमि. एक नमस्कार करायचा. आरती ताट घ्यायचं, सगळ्या पूजेला ओवाळायचं. हा, सोडा सगळ्या आयटम. बस. हा, आरती ताट हातामध्ये घ्यायचं, सगळ्या पूजेला ओवाळायचं. हर ओम कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारं भुजगेंद्रहारं सदा वसंतं हृदयारविंदे भवं भवामी सहितं नमामि.
आहेत पोरं भरपूर आले, सात पाच सात पोरं आहेत.
गुणातीतकान्तं परब्रह्म शान्तं सुविद्यादिदेहं भवारण्यदाम
ठीक आहे, ठीक आहे, असेल ते.
साई आहे, वरद आहे.
उमानाथमीशं जराजन्मनाशं परं ज्योतिर्लिंगं नमामि इष्टलिंगं परं ज्योतिर्लिंगं नमामि इष्टलिंगं.
जरा हळू करा रे, हळू.
कर्पूरदीपे निराञ्जयामि. इति श्री कुलस्वामी गुगुळ देवताभ्यो नमः. आवाहयामि स्थापयामि पूजयामि. त्या साईडला शिस्तीत नारळ फोडायचा. नारळावरती थोडं पाणी घालायचं खाली, त्याच्यावरती पाणी सोडा.
दगड घ्या असं त्याकडे.
पाणी इकडे आहे बघ.
दगड दगड येते का?
तिथला हे द्या काय तर विळा द्या,
हा इथं
हाय का बघा, नाही फरशीला काय होत नाही, फोडा.
विळा विळा.
बरं फोडा. ते कठीण फोडा करायचं.
शिस्तात फोड काय,
हा, शेंडी पुढं करायची आणि फोडा, फोडा तिथं शेंडी पुढं करा.
शेंडी पुढं, शेंडी पुढं. हां,
डोक्यावर काय घ्यायचं नाही.
नाही नाही, शिस्तात शिस्तात फक्त.
फोड हळूहळू हळू.
हा, नाही काय होत, फोडा.
अरे फोड.
हा, जाऊ तिथं पाणी, तिथं जाऊ दे पाणी खाली, तिथंच पाणी जाऊ दे खाली, सोडा तिथं
जोरात फोड. लाव
खाली सोड तिथंच.
पाणी.
हां, असा फोडलास.
करा दोन बकलं नीट.
बकलं कर. हा ओके.
ठेवाय ताटात, ताटात ठेवाय, ताटात ताटात
ठेव तिथंच, तिथंच ठेव, तिथंच ठेव.
बकरी ताट ठेवा ते.
बकलं ताटात ठेवा, दोन्ही पण ठेवा.
दोन्ही पण दोन्ही पण.
चला दाखवा नैवेद्य. नैवेद्यम षड्रसं नाना भक्षं क्षीरोदकं नैवेद्यं प्रतिगृहीतं प्राणाय स्वाहा व्यानाय स्वाहा उदानाय स्वाहा शिव ब्रह्मणे स्वाहा नैवेद्यं पानीयम समर्पयामि.
असं असं कर पूर्ण, असं ताटावर पिंड. हां,
प्रार्थनापूर्वक नमस्कारं करोमि. घ्या इकडे साईड. हा, एक मिनिट, काय काय घ्यायचं तुम्ही दोघांनी उठून उभं राहायचं. सुवासनी एक, तांब्या दोन, हे कोण घेतंय?
अरे आत असू दे तुला आता तिथं वर धरलं.
लिंबूच पुढे भाताचं मुटकं कोण घेतंय? माहिती करा माणूस कोणतरी घ्या पटकन, उचला. घेतय नाही, उचला पटकन. एक
बस
माहिती काय राहायची?
साईड घ्या, उचला ते.
उचला, एक एक बाजू उचला.
हा घ्या घ्या घ्या, कोण करोली ताट घ्या इकडं, करोली तू ताट घ्या तुम्ही.
आणि तुम्ही काय तर माहिती नाही. आपण शिवाय मोठे आपण माहिती नाही.
चला खाली चला, चला एक एक वस्तू खाली करू.
चला हा, तुम्ही आणि आणि एक जण उंची इथे मागे यांच्या दोघांच्या,
त्या उंचे त्या
तुम्ही इथे यांच्या मागे थांबा, तुम्ही यांच्या मागे थांबा.
ना त्याने होती घेऊन इंडियात
आहे की उद्या
राहुल भाऊजी आहेत का बघा की त्यांच्या
आलं चालतंय का?
ये उद्या असं
डोक्यात
काका आलाय की, छोट्या काका आलाय की.
शुभ आहे सगळं. चला
ते नव्हे ह्याच्या नव्ह, राहुल भाऊजी येतो म्हणलेत ना पाच मिनिटं.
देणार की
राहुल भाऊजी धरतील की उंची पण आहे ती.
तांबी कोण घेणार?
आम्ही आहे धरायला गोळ, फक्त कापडाच्या कापडा हात लावाय थांबा फक्त. चला तुम्ही तिथं बाहेर थांबायचं. चला खाली जाऊ नका, थांबा.
खाली जाऊ आम्ही.
देवा हे दीपक चालू करा. चला तुम्ही करू देत काम तिथंच. तुम्ही चला पुढे. पाण्यात तांब्या हातात घ्यायचा, ते ताट घ्यायचं, ताटात सगळं मुटकं ते एकत्र करा. असं ताट घ्या ते तेल सांडले
तेल सांडले वताय पाहिजे सगळं साडीला.
असू दे, घे तिकडं,
चालतंय की.
त्याला काय नाही. ए
हा खाली
भात कसं मोठं नाही वत्ती.
झालंय झालंय, डोक्यावर द्यायला लागलोय, डोक्यावर द्यायला लागलोय, वाजवायचं
पाण्यात टाक वत.
लांब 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 हो, लांब होत नाही ते इथं कलर होईल.
घर म्हणा. काय ते
तुम्ही टाकता का?
हो काकी तुम्ही तिथं मागे या, त्याच्या माग तुम्ही यांच्या मागे या.
ए, ठेवा नको.
चला चला पुढे. नमस्कारं करोमि. सोडा दोन्ही गोगळामध्ये
चहा तिथं ठेव म्हणाव चहा तिथं.
थोडं चला पाण्याच्या पटकन एकच ठिकाणी काय लावायचं, ठिकाणी भरून घालायचं.
महाराज आहे तिथं ठेवा कोपऱ्यात.
हो होय होय
थांबा थांबा जरा, दोन पूजा उद्या अगोदर.
एकच ठिकाणी लावायचं, पाच ठिकाणी लावायचं, एकाच ठिकाणी लावायचं. लावायचं शेवट कोण आहे तिथे?
आणि अशोक कुठे गेलाय आमचा?
रात्री
अशोक
शेवट कोण आहे तिने घालायचं.
शेवटा
वरद आला तर तास झालं, वरद आला तर तास झालं.
चला देवा अडकाडोल
हो देवा वाजवा.
केलंय गुगळ आहे बघन.
आरकडे
जरा आत हो,
आवळा कावळा कावळा कडे, अरे आवळा कावळा कावळा आरकडे. अरे सुपारी खावी गोटी, अरे सुपारी खावी गोटी, अरे दालन्या बराच बायको मोठी, अरे दालन्या बराच बायको मोठी. मुसा घेऊन लागली पाटी, अरे मुसा घेऊन लागली पाटी, पळता पळता लगोड मिठी कडे कडे. एक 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 एक.
आरगडे आरगडे आरगडे.
खडेर खडे खडेर खडे खडेर खडे
एक होते काळे वावर खडे, एक होते काळे वावर खडे, त्यात केला लुंगाराळा खडे, त्यात केला लुंगाराळा खडे, त्याचा केला कांडून कुटून भात खडे, त्याचा केला कांडून कुटून भात खडे, सासू माती जावायला हात खडे, सासू माती जावायला हात खडे, बसाय काती रंगीत पाट, बसाय काती रंगीत पाट.
माग माग माग. तुला व्हिडिओ करतो मी.
आणि मस्ती कशी, आणि मस्ती कशी खडे, आणि मस्ती कशी, खा नाही तर, खा नाही तर घालीन ना. हा
हे लांब.
हा, आता.
थांब मी जरा घेतो, थांब. हळू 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 नाही मला गुडघ्यानं माझ्या जमत नाही. आहारकडे एक होते काळे वावर, एक होते काळे वावर, त्यात पेढीला ढुंगाणाळा, त्यात पेढीला ढुंगाळा, त्याचा काढून कुटून केला भात, काढून कुटून केला भात, सासू मारुती जावायला हाक, सासू मारुती जावायला हाक, उडून देते डोंगरातला.
आरगडे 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 आरगडे.
नाच. हात वर कर हात.
आर आर.